विद्यार्थिनींना गुन्हेगारी विरुद्ध लढण्यासाठी सक्षम करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई मार्फत राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा प्रशिक्षण हा उपक्रम जिल्ह्यात यशस्वीपणे राबवण्यात येत आहे.
समग्र शिक्षा अभियान अंतर्गत राज्यातील 22,000 शाळेमध्ये मुलींना आत्मरक्षणाचे धडे देण्यासाठी व हिंसाचार करणाऱ्यांचा सामना करण्यासाठी मुली तयार आहेत आणि या संदर्भात मुलींना सर्व पैलूंमध्ये सक्षम करणे, कोणत्याही प्रकारच्या कठीण परिस्थितीचा सामना करण्यासाठी मुलींना संयम कौशल्यात पारंगत करणे, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास व जागृती विकसित करणे ही काळाची गरज निर्माण झाली आहे. याच अनुषंगाने विद्यार्थिनींना गुन्हेगारी विरुद्ध लढण्यासाठी सक्षम करणे हे या प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्दिष्ट समोर ठेवून महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई राज्य प्रकल्प संचालक श्री प्रदीप कुमार डांगे सर यांनी राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा प्रशिक्षण हा उपक्रम मुलींना प्रशिक्षण देण्यासाठी राबविण्याचे योजले आहे. यामध्ये आपल्या औरंगाबाद जिल्ह्यातील 890 शाळेमध्ये मुलींना प्रशिक्षण देण्यात येत असून अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई प्रदीप कुमार डांगे यांच्या सूचनाप्रमाणे व औरंगाबाद जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने राबविण्यात येत आहे. तर येणाऱ्या काळात या उपक्रमाचा मुलींना निश्चित फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिरनेरा तांडा या शाळेमध्ये समग्र शिक्षा अभियान अंतर्गत मुलींसाठी सेल्फ डिफेन्स करिता या ठिकाणी गेल्या 9 जानेवारीपासून शासनाच्या वतीनं विविध प्रकारचे कराटेसारखे, बॉक्सिंगसारखे या ठिकाणी प्रात्यक्षिक मुलींना दाखवण्यात येते. गेल्या 9 तारखेपासून जे या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवले जातात किंवा करून घेतले जातात विद्यार्थिनींकडून, त्यामुळं विद्यार्थिनींमध्ये एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या प्रशिक्षित झालेल्या आहेत. मी इथे येणाऱ्या स्वयंसेवकाचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि शासनाचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा उपक्रम असाच यापुढेही सुरू राहावा अशी मी विनंती करतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आमच्या शाळेमध्ये 9 जानेवारी 2024 पासून समग्र शिक्षा अभियानांतर्गत राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षण प्रशिक्षण देण्यात आले. वर्ग 5 ते 7च्या सर्व मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात आले. संकटकाळी आपले स्वतःचे संरक्षण कसे केले जाते याची माहिती दिली जाते. तसेच रोज वेगवेगळ्या टेक्निकने मुलींना प्रशिक्षण दिले जाते. मुलींना सुद्धा याची खूप आवड निर्माण झालेली आहे. शासनाने हा खूप स्तुत्य असा उपक्रम राबविला आहे. त्या उपक्रम राबविल्याबद्दल शासनाचे व संबंधिताचे खूप खूप धन्यवाद.
आमच्या शाळेमध्ये समग्र शिक्षा अभियान अंतर्गत राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा प्रशिक्षण घेण्यात आले. त्यात शाळेतील सर्व मुलींना संरक्षणाचे परीक्षण देण्यात आले असून त्या संकटाकाळी स्वतःचा बचाव कसा करावा याची माहिती देऊन प्रात्यक्षिक करून घेतले. त्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला व मी स्वतःचा बचाव करू शकते. मुलींच्या संरक्षणासाठी शासनाने खूप छान उपक्रम राबविला आहे.
प्रशिक्षण दिल्याबद्दल धन्यवाद.
आमच्या शाळेमध्ये समग्र शिक्षा अभियान अंतर्गत राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षण प्रशिक्षण घेण्यात आले. त्यात शाळेतील सर्व मुलींना संरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात आले असून त्यात संकटकाळी स्वतःचा बचाव कसा करावा त्याची माहिती देऊन प्रात्यक्षिक करून घेतले. त्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला. मी स्वतःचा बचाव करू शकते. मुलींच्या संरक्षणासाठी शासनाने खूप छान उपक्रम राबवले आहेत.
शाळेत समग्र शिक्षा अभियान अंतर्गत राणी लक्ष्मीबाई आत्मरक्षा प्रशिक्षण घेण्यात आले आहे. शाळेत सर्व मुलींना संरक्षणाचे प्रशिक्षण घेण्यात आले असून त्या संकटाची स्वतःचा बचाव कसा करावा याची माहिती देऊन प्रशिक्षण करून घेतले. त्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला. मी स्वतःचा बचाव करू शकते. मुलींच्या संरक्षणासाठी शासनाने खूप छान उपक्रम राबविला आहे. प्रशिक्षण दिल्याबद्दल धन्यवाद.